पुष्प वाहा आपण.
समोर समोर शिंदे सर, प्राचार्य साहेब, कांबळे सर.
आज चोवीस डिसेंबर पूज्य साने गुरुजीची जयंती. यानिमित्त संत तुकाराम लॉ कॉलेज आणि राजीव गांधी नर्सिंग स्कूल या ठिकाणी मला बोलवून विद्यार्थ्यांसमोर मार्गदर्शन करण्यासाठी पाचारण केलं. त्यासोबतच शेवटचा एक हृदयस्पर्शी कार्यक्रम, निवडून आलेल्या काही नगरसेवक सेविका यांचा सुद्धा माझ्या हस्ते श्यामची आई देऊन सत्कार केला आणि श्यामची आई नगरपालिकेत निघाली याचा मला मनस्वी आनंद झाला. आज ही संस्काराची शिदोरी ह्या विद्यार्थ्यासमोर बोलत असताना मला इतका आनंद वाटला की आधुनिक यंत्रयुगात विद्यार्थीच नव्हे तर संपूर्ण समाज, मग ते कुठल्याही वयातला, गटातला, जातीचा, धर्माचा असो, या मोबाईलमुळं समाजाचं अपरंपार नुकसान होत आहे, बुद्धी भ्रष्ट होत आहे. मी हेही मान्य करतो की मोबाईलचा उपयोग जगाच्या, भारताच्या, समाजाच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपयोग आहे, तो मी नाकारत नाही. परंतु अधिक प्रमाणात लहान मुलापासून जे मोबाईल वापरण्याची प्रथा, परंपरा पडत आहे. आणि मी सांगू का, आज सिनेमा थिएटरमध्ये गर्दी नाही, रॅशनच्या दुकानावर गर्दी नाही, किराणा दुकानात गर्दी नाही, पण मोबाईलच्या दुकानात उभा राहायला जागा नाही. ही वेळ योग्य आहे असं मला वाटत नाही. अजूनही वेळ गेलेली नाही.
विद्यार्थी मित्रांनाच न सांगता समाजाला हात जोडून साने गुरुजींच्या जयंती दिवशी मी कळकळीची विनंती करतो, अंतरात्म्यातून बोलतो की मोबाईलचा वापर योग्य गोष्टीसाठी करा, शिक्षणासाठी करा, व्यवसायासाठी करा, परंतु रात्रंदिवस मोबाईलच्या रीळ बघणं, विकृत दृश्य बघणं आणि तरुण पिढीची नासधूस होईल इतकं त्या समाज माध्यमाचं प्राबल्य वाढलेलं आहे. ते प्राबल्य कसं कमी करता येईल आणि त्याच्यावर आज माझ्यातर्फे संस्कार शिबिर म्हणून साने गुरुजीची श्यामची आई हे मुलांना वाचण्यासाठी मी आवाहन केलं. पुण्यामध्ये शांतता राखा पुणे वाचत आहे अशा आव्हानात वाचनाचं सर्वेक्षण केल्यानंतर असं निदर्शनास आलेलं आहे की सगळ्यात जास्त पुस्तक श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आणि दोन नंबरवर श्यामची आई वाचलं गेलंय. आता तरी समाजानं उघडा डोळे बघा नीट, आताही वेळ गेलेली नाही. आपण समाज जागा करण्यासाठी धडपड करूया, प्रयत्न करूया. या निमित्तानं मला जी बोलण्याची संधी या कॉलेजमध्ये दिली त्यांना धन्यवाद तर देतोच, परंतु माझं हे कार्य आणि आतापर्यंत मी श्यामची आई एक लाख रुपयाच्या वाटलेल्या पण आहेत आणि नगरसेवकाला देताना मला अत्यानंद झाला. माझी मुलं दोन तास खळखळून हसत होती, मुली हसत होत्या आणि त्यांना चांगलं आवडतं हे सुद्धा यातून सिद्ध झालंय. जर माझं आवडलं नसतं तर निश्चितच त्यांचे चेहरे दुर्मुखलेले दिसले असते, पण प्रत्येक चेहरा हास्यानं टवटवीत दिसत होता. म्हणून मी तासाच्या ऐवजी सव्वा तास वेळ घेतला. मी त्यानिमित्तानं साने गुरुजीला जयंतीनिमित्त वंदन करतो आणि या कॉलेजमधल्या आणि नर्सिंग स्कूलमधल्या शिक्षक, प्राचार्य, संस्थाचालक आणि विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि इथं श्यामची आई पुस्तक सर्वांना वाचण्यासाठी उपलब्ध करून द्यावं ही प्राचार्यांना विनंती करतो. धन्यवाद.